Yes. <laughs> कळंबोली येथे जिल्हा प्रमुख रामदास शेवाळी यांच्या पुढाकाराने एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश सोहळा पार पडला या पक्षप्रवेश सोहळ्यात खासदार श्रीरंग बारणे यांच्या उपस्थितीत अनेक युवकांनी शिवसेनेत प्रवेश केला नवरात्रीच्या काळात शिवसेनेत सहभागी झालेले तरुण बाळासाहेबांचे विचार सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम करतील असा विश्वास श्रीरंग बारणे यांनी यावेळी व्यक्त केला दरम्यान आगामी पनवेल महापालिका निवडणुकीसाठी शिवसेना तयारीला लागली असून युतीचा निर्णय प्रमुख नेते घेतील असेही त्यांनी स्पष्ट केले आहे शिवसेना पक्षामध्ये मान्य पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांनी निर्णय घेतल्यानंतर राज्यभरातून इतर पक्षातून मोठ्या संख्येनं कार्यकर्ते शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करतात आज देखील रामदासजी शेवाळे जिल्हा प्रमुख तुकाराम सरक आमचे रुपेश ठोंबरे प्रसाद परब या सगळी मंडळी एकत्रपणे येऊन शिवसेना पक्षामध्ये सुनील गवारी युवकांचा मोठ्या संख्येनं प्रवेश केला आज मोठ्या संख्येनं शेकडो युवक हे शिवसेनेमध्ये सहभागी झाले बाळासाहेबांचा विचार सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम आगामी कालावधी मध्ये करतील शिवसेनेचे मुख्य नेते राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब करत असलेलं चांगलं काम जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम हे तरुण करतील तरुणांमध्ये मोठा उत्साह आज दिसला नवरात्रीच्या माध्यमातून मोठ्या संख्येनं शेकडो कार्यकर्ते आज शिवसेना पक्षामध्ये सहभागी झाले आगामी पनेल महानगरपालिका निवडणूक येणार आहे आणि त्या अनुषंगाने काही स्वबळावर लढण्याची ताकद किंवा तयारी असं काय विजन आहे शिवसेना पक्ष सातत्यानं रोजचा निवडणुकीला सामोरा जातोय त्यामुळे शिवसेना पक्षाची तयारी तर पहिल्यापासून कार्यकर्ते सहभागी होतात राज्यामध्ये देशामध्ये माहितीचं सरकार आणि नक्कीच भविष्यामध्ये भारतीय जनता पक्ष असेल राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल त्या पक्षाचे मुख्य नेते हे या बाबतीमध्ये निर्णय घेतील युतीच्या बाबतीमध्ये शिवसेना निवडणुकीच्या माध्यमातून तयारीला विमानतळाचं इथं प्रामुख्याने ज्वलंत विषय आहे स्वर्गीय नाव भेटलेलं नाही तीस तारखेला उद्घाटन होणार होतं असं सांगितलं गेलं परत ती तारीख आता गणेश नायकांनी सांगितलं ती पुढे ढकललंय कसं तुम्हाला मी तुम्हाला सांगतो केंद्राचा प्रतिनिधी म्हणून कुठली तारीख उद्घाटनाची फिक्स झालेली नाही दुसरं प्रामुख्याने सांगतो मी आज उरवणला सकाळी चिरने सत्याग्रहामध्ये हुतात्म्यांना अभिवादन करायला गेलो होतो त्या ठिकाणी देखील सांगितलं की पहिलं जे नागरी उड्डाण होईल या नवीन एअरपोर्टवरून तर दिबा पाटील यांचंच नाव दिलं जाईल दिबा पाटलाच्या नावानंच ते एअरपोर्ट होईल या ठिकाणी बरेच पक्ष राजकारण करतात केंद्र सरकारमध्ये आमच्या एन डी एचं आहे आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे राज्याचे राज्या मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब यांनी तो निर्णय घेतलेला आहे आणि केंद्राने देखील निर्णय घेतलेला आहे नवीन पनवेलच्या एअरपोर्टला दिबा पाटील यांचंच नाव राहील बाकी कुणाला राजकारण करायचं तर करू द्या परंतु दिबा पाटला व्यतिरिक्त नाव राहणार नाही पहिलं उड्डाण होईल त्यावेळी दिबा पाटलांच्या नावानेच होईल